नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती 2024 ग्रामसेवक, आरोग्यसेवक तांत्रिक IBPS पॅटर्ननुसार 40 क्वेश्चन आपण घेतलेले आहेत. कृषी अतिशय महत्त्वाचे आहे. ठीक आहे, चला लेक्चरला सुरुवात करायला चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा आपण लाईव्ह असतो तुमच्यापर्यंत पोहोचतो. ठीक आहे, एकदा आवाज क्लिअर येतोय? ठीक आहे, एक कमेंट करा, आवाज येतोय का? लगेच आपण लेक्चरला सुरुवात त्या ठिकाणी करूया. आवाज आहे का क्लिअर? एक सेकंद. हॅलो,
आवाज आहे का क्लिअर? एक सेकंद.
ओके डन, चलो ठीक आहे, चला. येस येस, ओके ओके, चलो ठीक. हा, ही त्या ठिकाणी PDF आहे संपूर्ण आणि तुम्हाला आपल्या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामला मिळून जाईल. ठीक आहे, चला आरोग्यसेवक <clears throat> ग्रामसेवक सेम सेम तांत्रिक प्रश्न त्या ठिकाणी घेणार आहोत. आता या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला पंचायत राज हो संपूर्ण तांत्रिक क्वेश्चन तुमचे या ठिकाणी घेतलेले आहेत आपण डिटेल. ओके, चला तर पहिला क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. हा क्वेश्चन आपण या अगोदर सुद्धा घेतलेला आहे. बघा, समुदाय विकास कार्यक्रम ज्याला आपण NDC म्हणतो, काय म्हणतो? NDC, समुदाय विकास कार्यक्रम. या कार्यक्रमाचं कामकाजाचं परीक्षण किंवा त्याला मूल्यमापन. इथं परीक्षण जर शब्द नाही आला तुम्हाला मूल्यमापन शब्द येईल. काय येईल? मूल्यमापन, परीक्षण किंवा मूल्यमापन करण्यासाठी कोणती समिती त्या ठिकाणी नेमली होती? अशोक मेहता समिती, बलवंतराय मेहता समिती, GK राव समिती, वरीलपैकी एकापेक्षा जास्त किंवा काहीच नाही त्या ठिकाणी. तर मित्रांनो, एक बलवंतराय मेहता समिती, कुठली समिती? बलवंतराय मेहता 1957ला, बी नंबरचा पर्याय बलवंतराय मेहता. कधीचे? तर 1957ची बलवंतराय मेहता समिती आहे. कशासाठी नेमली होती? जो समुदाय विकास कार्यक्रम जो NDC म्हणतो आपण त्याला, तर NDCचं मूल्यमापन करण्यासाठी किंवा परीक्षण करण्यासाठी कितपर्यंत योग्य आहे, कितपर्यंत तो प्रभावी झाला आहे, त्यासाठी मग बलवंतराय मेहता समिती स्थापन केली. आणि या बलवंतराय मेहता समितीनुसारच केंद्रामध्ये संपूर्ण जी काय पंचायत राज झाली. त्याच्यानंतर 2 ऑक्टोबर 1959 राजस्थानमधलं जे नागौर आहे पहिलं त्या ठिकाणी पंचायत राज स्वीकारलं. राजस्थानमधलं कुठलं? नागौर या ठिकाणी. ओके, चला पुढचा प्रश्न या ठिकाणी, पंचायत निवडणुकीचे आयोजन द्वारे केले जातं. आता बघा, पंचायत याचा अर्थ हा त्या ठिकाणी राज्याच्या संदर्भामध्ये भाग आहे. मग याचं आयोजन त्या ठिकाणी कोण करतं? जिल्हाधिकारी करतं, जिल्हादंडाधिकारी, केंद्र सरकार, राज्य सरकार. बघा, पंचायत निवडणुकीचे आयोजन कोण करतं? राज्य सरकार करतं. कोण कुठलं? राज्य सरकार त्या ठिकाणी करतं. अगदी बरोबर. पर्याय क्रमांक सी त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, ही जी घटना दुरुस्ती आहे यावर तुम्हाला जो पेपर असेल तुमचा 16 तारखेला फर्स्ट शिफ्ट वाला ग्रामसेवकचा, तर मित्रांनो नक्की प्रश्न असेल, 100% शुअर यावर प्रश्न असणार आहे, कारण हाच महत्वाचा तुमचा त्या ठिकाणी ग्रामपंचायत पंचायत समितीचा महत्वाचा दुवा आहे. बघा, पंचायती राज संस्था कोणत्या कायद्याने त्या ठिकाणी अस्तित्वात, कुठला कायदा आहे त्या ठिकाणी? 42वी घटनादुरुस्ती, 43वी घटनादुरुस्ती. चला कमेंट करत जा, कारण कशामुळे उत्तर सांगितलं इथं चुकलं हरकत नाही, पेपरवर नक्की त्या ठिकाणी चुकणार नाही मित्रांनो. तर बघा, 73वी घटनादुरुस्ती आणि 74वी घटनादुरुस्ती, 73वी घटनादुरुस्ती, 74वी, 1992चा कायदा आणि 93ची घटनादुरुस्ती. तर यांनी 73व्या घटनादुरुस्तीने त्या ठिकाणी 11वं परिशिष्ट आणि 74 घटना 12वं परिशिष्ट जोडलं गेलं, लक्षात असू द्या दोन्ही महत्वाचं. 73ने भाग 9, 73ने काय केलं, भाग 9वा जोडला आणि 74ने भाग 9 ए. भारतीय राज्यघटनात महत्वाचे आहे ते संपूर्ण. ठीक आहे, चला त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते काम ग्रामपंचायतीचे नाही? आता याच्या ऑप्शन तुमच्या लक्षात आलं असेल कुठलं काम त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचं नाही. स्थानिक बाजारपेठेची स्थापना आणि त्याची देखभाल करणं हे तर काम आहे, स्थापना करणे, देखभाल करणं. वाहतुकीची सुविधा हे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचं काम आहे का? म्हणजे वाहतुकीची सुविधा करणं हे आहे का? तर हे त्या ठिकाणी काम नाही मित्रांनो. मग गावातील रस्त्याची विद्युत रोषणाई हे पण आहे. संसर्गजन्य काही रोग झाला असेल तर त्या ठिकाणी प्रतिबंध करणं हे पण काम आहे. गावातील रस्त्याची विद्युत रोषणाई करणे हे पण काम आहे. नाही कुठलं तर वाहतुकीची सुविधा हे त्या ठिकाणी ग्रामपंचायतचं काम नाही. त्यानंतर खालीलपैकी कोणते ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी नाहीये? ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचं साधन खालीलपैकी कुठलं नाही? कृषी मालावरील त्या ठिकाणी कर, मालमत्ता 2 नंबरचा जे ऑप्शन आहे, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं मालमत्ता, प्राणी आणि वाहन कर, ऐच्छिक देणगी आणि भेटवस्तू, राज्य सरकारने दिलेले जे काय अनुदान आहे ते किंवा वरीलपैकी सर्व त्या ठिकाणी कामकाज कुठलं नाही त्या ठिकाणी, तर वाहतूक सुविधा आपण घेतलंय, ठीक आहे. तर कृषी मालावरील कर हे जे ते ग्रामपंचायत उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी नाही. कृषी मालावर कर लावण्याचा अधिकार त्या ठिकाणी ग्रामपंचायतला आहे का मित्रांनो? तर अजिबात नाही. पण कुठला कृषी उत्पन्नावरला कर लावण्याचा अधिकार ग्रामपंचायतला नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती ग्रामपंचायत, हा झाला, हा झालाय का आपला का? ओके ओके डन झाला, झाला, हा झालाय. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये त्या ठिकाणी बघा, कुठल्या राज्यात 73व्या घटनादुरुस्ती अंतर्गत पंचायतीची अनुसूचित जाती अर्थात त्या ठिकाणी SC समाजाला आरक्षणाची तरतूद लागू नाही?
मग नागालँड, मिझोराम, मेघालय, अरुणाचल प्रदेश की पंजाब, कोणत्या ठिकाणी? तर मित्रांनो लक्षात, AP लक्षात ठेवा, APSC ला लागू नाही. म्हणजे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी 73व्या घटनादुरुस्ती अंतर्गत पंचायतीमध्ये SC समाजासाठी म्हणजे अनुसूचित जातीसाठी आरक्षण तरतूद लागू नाही. कुठं? अरुणाचल प्रदेश, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढचा एक सेकंद, हा चलो पुढचा प्रश्न त्या ठिकाणी बघा. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था NIDM ची स्थापना कधी झालेली आहे त्या ठिकाणी? कधी झालेली आहे? तर 14 ऑगस्ट 2004ला. 14 ऑगस्ट 2004, दोन ठिकाणी 14 ऑगस्ट, 14 ऑगस्ट 2004ला. ओके, चला त्यानंतर भूकंपाची कोणती लहर पृथ्वीच्या पृष्ठावर रोलिंग प्रभावाने निर्माण होते? कुठली लहर आहे त्या ठिकाणी? याची इमेज तुम्हाला त्या ठिकाणी मी टेलिग्रामला दिलेली आहे, चेक करून घ्या मागचंच. कुठली? यस लहर किंवा यस लाट त्या ठिकाणी म्हणतात. भारताचे एकूण चक्रीवादळ प्रवण क्षेत्र किती त्या ठिकाणी किती टक्के आहे? किती टक्के आहे मित्रांनो? तर त्या ठिकाणी 8% आहे चक्रीवादळ प्रवण क्षेत्र. तसं भूकंप प्रवण क्षेत्र सुद्धा भारताचं किती टक्के आहे त्यावर सुद्धा समोर लेक्चर घेतलेलं आहे आपण. किनाऱ्यावर सुनामीचा शोध घेण्यासाठी किनारपट्टीवरील भरती मापक टिंबटिंब किलोमीटर असतात. रिव्हिजन तुमचं त्या ठिकाणी महत्वाचं होऊन जाईल, लक्षात असू द्या. काय रिव्हिजन फास्ट होऊन जाईल यावर. सुनामीचा शोध घेण्यासाठी किनारपट्टीवरील ते भरती मापक त्याचं अंतर साधारणतः किती किलोमीटर असतं? तर 50 किलोमीटर त्याचं अंतर असतं. किती किलोमीटर? 50 किलोमीटर. त्यानंतर पुढचा, आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती निवारण दिन कोणत्या दिवशी त्या ठिकाणी साजरा केला जातो? कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो 13 ऑक्टोबर, 13 ऑक्टोबर हा दिवस त्या ठिकाणी. त्यानंतर पुढचा, our common future नावाचा अहवाल 1987 मध्ये सादर केला. तर कोणी त्या ठिकाणी सादर केला? तर ब्रुडलँड कमिशन आहे, या ब्रुडलँड कमिशनने हा अहवाल त्या ठिकाणी सादर केला. म्हणजे पर्याय क्रमांक 2 तुमचं करेक्ट उत्तर आहे, अगदी बरोबर त्या ठिकाणी. त्याच्यानंतर भारतासाठी जागतिक पोषणाचे लक्ष्य वर्ष त्या ठिकाणी किती ठेवलेलं आहे? तर 2025 मित्रांनो. किती? 2025 पोषणाचे जागतिक लक्ष्य वर्ष भारताने ठेवलेलं आहे. कोणत्या राज्याने केवळ प्रधानमंत्री मातृवंदना योजना टप्पा 2 जाहीर केलेला आहे? तर आपल्याच महाराष्ट्राने ठेवलेलं, लक्षात असू द्या. प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2 टप्पा, बाकी कुठल्या राज्याने नाही. महाराष्ट्र याचं करेक्ट उत्तर त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तेलंगणात प्रचलित असलेली देवदासी प्रथा किंवा जोगिनी प्रथा म्हणतात त्याला, कोणत्या मूलभूत अधिकाराचं त्या ठिकाणी उल्लंघन करणार आहे? समतेचा अधिकार करताय का? तर नाही. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार नाही. जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हे पण आहे. माहितीचा अधिकार तर विषयच नाही तिथं. शोषणाविरुद्धचा हक्क याचं त्या ठिकाणी उल्लंघन करणारी ही तेलंगणातली देवदासी प्रथा किंवा जिला जोगिनी प्रथा आपण म्हणतो ती आहे. ठीक आहे. खालीपैकी कोण मनरेगा अंतर्गत ऑडिट समितीची निवड करतं? बघा हे पाहिलं असेल तुम्ही, मनरेगा अंतर्गत जे मनरेगामध्ये काम करणारे लोक असतात ना, त्यांचं त्या ठिकाणी काम झालं का नाही ते पाहण्यासाठी एक व्यक्ती असतो. मग त्या ऑडिट समितीची निवड कोण करते या ठिकाणी? तर तुमची ग्रामसभा करते. कोण करताय? ग्रामसभा त्या ठिकाणी तुमची निवड करते. त्याच्यानंतर उच्च पातळीच्या किरणोत्सारी कचऱ्याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करण्यासाठी खालील कोणत्या पद्धतीने केलं जातं? कुठली पद्धत वापरली जाते? कंपोस्टिंग, तटस्थीकरण, भस्म करणे, पुरून. तर अनिश्चित काळासाठी त्या ठिकाणी साठवून ठेवलं जातं मोठा गड्डा करून. ठीक आहे. त्यानंतर शून्य कचरा व्यवस्थापन व खाली कोणते विधान त्या ठिकाणी खरे आहे? शून्य कचरा व्यवस्थापन बाबत कुठलं विधान त्या ठिकाणी खरं आहे? चला, कुठलं विधान खरं? एक नंबर, प्रत्येक प्रकारच्या कचऱ्याचं स्वतंत्र संकलन करणे. अगदी बरोबर, बी नंबर. उगमस्थानी कचरा वेगळा करणे हे पण आहे. कचरा वेगळा करणे, समुदाय सहभाग हे पण आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व त्याचे कारण आहे. कचरा व्यवस्थापन, शून्य कचरा व्यवस्थापनाचे वरीलपैकी सर्व आहेत. अगदी बरोबर आहे त्या ठिकाणी सर्व सर्व. गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग सर्वांना. रोहिणी खंदारे गुड इव्हनिंग. चलो, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न. काँग्रेसची चळवळ ना लोकांकडून प्रेरित होती, ना त्यांनी योजलेली होती किंवा आखलेली, असं त्या ठिकाणी कोण म्हटलेलं आहे? आता पर्याय तुमच्या लक्षात आलं, कोण म्हणू शकतो त्या ठिकाणी? डफरीनचा तर काही विषय नाही, डफरीन म्हणणार, लॉर्ड कर्झन नाही, तर मित्रांनो लाला लजपतराय यांनी असं म्हटलेलं आहे, काँग्रेसची चळवळ ना लोकांकडून प्रेरित होती, ना त्यांनी योजलेली किंवा आखलेली होती. कोणी म्हटलंय? लाला लजपतराय यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, हिंदू पुनर्विवाह जो कायदा आहे 1856चा, ज्या कायदा 1856 म्हणून ओळखला जातो आणि 26 जुलै 1856 रोजी तो लागू झाला, लागू करण्यात आला. त्यावेळेस कोण त्या ठिकाणी, म्हणजे कुठल्या गव्हर्नर किंवा व्हाईसरॉय त्या ठिकाणी तो पारित केलेला आहे? Auckland, Lord Auckland, Lord Hardinge, Lord Canning, Lord Metcalfe. तर कोणी त्या ठिकाणी केला मित्रांनो? चला कमेंटमध्ये उत्तर द्या त्याचं. अगदी बरोबर आहे, लॉर्ड कॅनिंग. कोणी? Lord Canning. पर्याय क्रमांक सी त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्याच्यानंतर अपेडा, बघा यावर प्रश्न एक आहे ना, अपेडाद्वारे कोणती उत्पादनाची निर्यात केली जाते? निर्यातसाठी महत्वाचं आहे. कोणती उत्पादन निर्यात केली जाते? फ्लोरिकल्चर, बेकरी उत्पादने, कोको उत्पादने, लोणचं, वरीलपैकी सर्व उत्पादने त्या ठिकाणी निर्यात केली जाते अपेडातर्फे. ओके. त्याच्यानंतर आंब्याचा कोणता बघा रोग एका काळ्या डागापासून सुरू होतो, जो एकवटून संपूर्ण फळ त्या ठिकाणी झाकतं किंवा त्या ठिकाणी संपूर्ण फळ काळवटतं. कुठला मित्रांनो? अर्थक्नोज, अर्थक्नोज नाव आहे त्याचं. पावडर बुरशी नाही, आंब्याची विकृत नाही, काळजीच नाही. ओके, एक नंबर लक्षात ठेवा. त्यानंतर पायाभूत बियाणे कोणत्या पिकापासून तयार होतं? बियाणं कुठलं? पायाभूत बियाणं कोणत्या बियापासून त्या ठिकाणी तयार होतं? बिया महत्वाचं. कुठल्या बियापासून? तर ब्रीडर बिया. या ब्रीडर बिया ह्या महत्वाच्या पायाभूत असतात, त्यापासून पायाभूत बियाणं तयार केलं जातं.
चला पुढचा प्रश्न त्या ठिकाणी, जमिनीतील पाण्याचे प्रमाण जे गुरुत्वाकर्षणाच्या, एक सेकंड, हा गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली खालच्या दिशेने झिरपतं आणि जमिनीपर्यंत पोहोचतं, या पिकास उपलब्ध होत नाही, याला असं टिंबटिंब म्हणतात. काय म्हणतात? केशिका पाणी, केशिका पाणी तर मिळतंय, गुरुत्वीय पाणी हे पण नाही, फील्ड क्षमता नाही, तर कायमचा त्या ठिकाणी मरणोगत बिंदू म्हणतात त्याला. ओके, चला त्यानंतर कोणता भाग हा यंत्राच्या हलत्या भागामधील घर्षण कमी करतं? बघा घर्षण, लोखंडी धूळ घर्षण कमी करते का? तर अजिबात नाही. वाळू नाही. बॉल बिरिंग टाईप असतं, बॉल बिरिंग, ठीक आहे. या बॉल बिरिंग टाईपमध्ये त्या ठिकाणी काय केलं जातं, हा जो भाग आहे हा भाग त्या ठिकाणचं आजूबाजूचे घर्षण आहे ते कमी त्या ठिकाणी, म्हणजे त्या ठिकाणी तुमचं करेक्ट उत्तर आहे बॉल बेरिंग. त्यानंतर कोणता भाग झालाय आपण? हा मुगा रेशीम आहे, मुगा रेशीम महत्वाचं आहे. मुगा रेशीम भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कुठलं रेशीम? मुगा रेशीम. अरुणाचल प्रदेश, बिहार, महाराष्ट्र की आसाम? तर आसामशी संदर्भात आहे, लक्षात असू द्या. मुगा रेशीम कशात? आसाम. डी अगदी बरोबर, डी करेक्ट उत्तर त्या ठिकाणी तुमचं आहे डी. त्यानंतर या ठिकाणी पुढचं, खालीपैकी फक्त रब्बी पिके कोणती आहे? आता रब्बी पिके म्हणजे काय त्या ठिकाणी बघा मित्रांनो, हिवाळ्यामध्ये घेतली जाणारी रब्बी पिके, रब्बी पिकं. मग रब्बी पिके मका आणि वाटाणे आहेत का? तर नाही. बार्ली आणि हरभरा आहेत का त्या ठिकाणी रब्बी पिके? भात आणि कापूस हे पण नाही. गहू ज्वारी हे पण नाही. जे गहू आहे पण ज्वारी आहे का? तर नाही. मग मित्रांनो बार्ली आणि हरभरा हे कुठले आहेत? रब्बी पिकं आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न. ज्या प्रदेशात शेतकरी फक्त, फक्त शब्द आहे, फक्त भाजीपाला क्षेत्रात माहीर आहे अशा प्रकारची शेती काय म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते? तर त्या शेतीला ट्रक शेती म्हणतात. काय म्हणतात? ट्रक शेती. पर्याय क्रमांक सी तुमचा आहे. मिश्र शेती म्हणता येत नाही त्याला. ओके, खतामध्ये अग्रस्थानी काय आहे त्या ठिकाणी? नायट्रोजनयुक्त खते, फॉस्फेटिक खते, पोटॅशियम खते. तर मित्रांनो महत्वाचं खतामध्ये केंद्रस्थानी किंवा अग्रस्थानी जर काय असतं तर त्या ठिकाणी नायट्रोजनयुक्त जे खते आहेत हे त्या ठिकाणी केंद्रस्थानी असतं. नायट्रोजनयुक्त खतं अगदी बरोबर आहे, 1 नंबरचा ऑप्शन त्या ठिकाणी करेक्ट आहे, 1 नंबर. ओके, त्यानंतर खालचा बघा, खालीलपैकी कोणता भात आसाममध्ये खाल्ल्या जाणाऱ्या सामान्य प्रकारचा आहे जो शिजवल्यानंतर चिकट होतो? महत्वाचा आहे, ज्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये विशिष्ट जात असते तसा आहे. त्या भाताचं नाव मित्रांनो बोरा भात. कुठला भात? बोरा भात, भोरा नाही बोरा.
पर्याय क्रमांक 2 तुमचं करेक्ट उत्तर. फास्ट घेतोय, ओके, तुमचा वेळ घेत नाही, थोडा वेळ नाही घेत. टिंबटिंब असलेल्या भागात ज्वारी आणि बाजरी पिकते. आता कुठल्या भागामध्ये ज्वारी आणि बाजरी त्या ठिकाणी पिकते? तर थोडासा ओलावा असला पाहिजे. ज्वारीसाठी सुद्धा ओलावा लागतो, ठीक आहे, आणि बाजरीसाठी सुद्धा ओलावा. आणि जास्त करून त्या ठिकाणी कोरडवाहू भागामध्ये घेतले जातं पावसाच्या पाण्यावरती. थोडासा ओलावा असला तरी ओलामध्ये येऊन जातं, थोडासा ओलावा त्या ठिकाणी लागतो. पर्याय क्रमांक बी करेक्ट उत्तर, अगदी बरोबर आहे, बी करेक्ट. भारतातील कोणत्या राज्यातील शेतीला बेवार म्हणतात? काय म्हणतात? बेवार. शेतीला बेवार म्हणतात. कोणत्या राज्यामध्ये? आंध्र प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान की आसाम? तर त्या ठिकाणी अगदी बरोबर मध्य प्रदेश या राज्यामध्ये बेवार म्हणतात. काय म्हणतात? बेवार. उडीद डाळीमध्ये बघा, उडीद डाळीमध्ये कशाचं प्रमाण सर्व डाळीपेक्षा जास्त असतं? काय बघा, इतर डाळीपेक्षा उडीद डाळीमध्ये कशाचं प्रमाण जास्त असतं त्या ठिकाणी? ऑक्सॅलिक ऍसिड असते का, ऑक्झॅलिक ऍसिड, फॉलिक ऍसिड, तर फॉस्फोरिक ऍसिड असतं. काय असतं? पर्याय क्रमांक डी करेक्ट उत्तर आहे तुमचं. त्यानंतर सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कुठली आहे? हे तर सर्वांना माहिती आहे प्रश्न. म्हैसाणे, मुर्रा, जाफराबादी. तर जाफराबादी ही म्हैस सर्वाधिक त्या ठिकाणी काय आहे? दूध देणारी आहे. हा, बटाटा वाढीच्या काळात बघा, बटाटा वाढीच्या काळात अतिरिक्त खताची आणि पाण्याची मात्रा दिल्यास बटाट्याची टिंबटिंब ही विकृती त्या ठिकाणी दिसून येते. कुठली विकृती बटाट्याची दिसून येते त्या ठिकाणी? चला कमेंट करा, कमेंट करा उत्तर. हॅलो हॅलो म्हणतो आपण, फोन आला. हॅलो हार्ट, कुठली? हॅलो हार्ट लक्षात असू द्या. त्यानंतर खालीलपैकी कोणते द्विदल वर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही? हा प्रश्न मी महत्वाचा स्टार करा. करत नाही म्हटलं हा, इथं आहे किंवा नाही बघत जा, म्हणून तुमचा प्रश्न त्या ठिकाणी चुकू शकतो. बघा, नत्र स्थिरीकरण सोयाबीन करतं, तूर करतं, भुईमुग करतं, राजमा त्या ठिकाणी करत नाही. म्हणजे करेक्ट उत्तर तुमचं त्या ठिकाणी राजमा आहे, डी. हा घेतलाय आपण एकदा, रिपीट झाला क्वेश्चन हा पण. तुती रेशीम कीटकाच्या प्रौढ पतंगाचा आयुर्मान काळ त्या ठिकाणी किती दिवसाचा असतो? 4 ते 5, 8 ते 10, 23 ते 30, 1 ते 2. तर मित्रांनो त्या ठिकाणी असतो 4 ते 5. किती दिवस? 4 ते 5 दिवसाचा. विषाणू मुक्तिरूपी निर्माण करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर त्या ठिकाणी केला जातो? कुठली पद्धत आहे त्या ठिकाणी? तर हा पण प्रश्न रिपीट झाला आपला. टिश्यू कल्चर म्हणतात त्याला. कुठली? Tissue culture. Okay, या प्रकारचे क्वेश्चन आपण फास्ट घेतलेले आहे संपूर्ण तुमच्या, आणि याची PDF देतो मी तुम्हाला. ही PDF आपला महान्यू अपडेट नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर तुम्हाला संपूर्ण याची PDF मिळून जाईल, काळजी करू नका. त्याचबरोबर आपलं श्री अकॅडमी ॲप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, ते ॲप एकदा डाउनलोड करून घ्या.
का बरं डाउनलोड करून घ्या? ॲप डाउनलोड घ्या. त्या ठिकाणी ग्रामसेवकची तुमची संपूर्ण फक्त 49 रुपये फीस ठेवलेली. फक्त 49 रुपये फीसमध्ये संपूर्ण ग्रामसेवक एक वेळेस वाचून घ्या. संपूर्ण वन लाईन वाचा, MCQ वाचा आणि नोट्स वाचून घ्या. फक्त 49 रुपयामध्ये श्री अकॅडमी आपलं ॲप आहे. हे बघा, इथं दिलेलं हे ॲप आहे, प्ले स्टोअरला आहे. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, डाउनलोड करून घ्या फक्त 49 रुपयामध्ये. ओके, चला थांबतोय.